मुलीचे लग्न झाल्यानंतर तिचे माहेर सुटतं असं म्हणण्यापेक्षा तिच्या कुटुंबात नवीन सदस्यांची भर पडत असते असं म्हणायला काही हरकत नाही. कितीही मानसिकता ठेवून सासर माहेर वेगळं नाहीसं म्हटलं तरीही माहेरच्या माणसांची कमतरता कोणीच पूर्ण करू शकत नाही. त्यांना बघितल्यावर जो आनंद होतो तो कदाचित ती मुलगी शब्दातही मांडू शकत नाही. असेच काहीसे दृश्य आज सोशल मीडियावर व्हायरल होत आहे आणि ते पाहायला मिळत आहे. बहिणीच्या साठाव्या वाढदिवसाला भावांनी जबरदस्त सरप्राईज दिले. आता हे सरप्राईज काय होतं ते पहा. आजींच्या साठाव्या वाढदिवसाची तयारी तिच्या सासरच्यांनी अगदी धूमधडाक्यात केलेली दिसत आहे. केक डेकोरेशन, फुग्यांनी स घराची सजावट करून घर खूप सुंदर सजवलं आहे. पण सगळ्यात कुठेतरी आजीला तिच्या माहेरच्या माणसांना पाहण्याची ओढ लागलेली असते. त्यामुळे कुटुंबाने हे लक्षात ठेवून आधीच सरप्राईज प्लॅन केलेला असतो आणि तिन्ही भावांना बोलवून घेतलेले असते. पण याबद्दल आजीला काहीच कल्पना नसते. नक्कीच कसं सरप्राईज दिलं त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आजींच्या डोळ्यावर पट्टी बांधली जाते आणि आपल्या त्या तिन्ही भावांना बोलवलं जातं आणि अक्षरशः आजींच्या पुढे उभं केल्यानंतर त्या तिन्ही भावांना पाहून चेहऱ्यावर हसू येतं आणि त्यानंतर डोळ्यात आनंद अश्रू येतात. असा हा संपूर्ण व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.